बाई नेहा, साखर संपली बिचारे. जाय बरं दुकानातून घेऊन ये बरं लवकर, जाय लवकर.
बरं मम्मी, घेऊन येतो.
आई नेहा, नेहा, इकडे इकडे इकडे.
काय राहिलं?
अहो बाई नेहा, दुधाचं पाकिटच नाही हो बाई घरी, दूध घेऊन ये बरं.
हो आणतो, आणाच लागेल ना. ऐ ग.
नेहा इकडे.
आता काय राहिलं?
एक काम राहिलं.
No, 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 no.
अहो बाई नेहा, घरी चहापत्ती नाही आहे, चहापत्ती घेऊन ये बरं बाई, एक पाकिट घेऊन ये. अगं अगं, नेहा,
आता काय राहिलं?
इकडे इकडे लवकर ये.
हे आज मला लय सतावून राहिली. आता एक आयडिया करावंच लागेल.
काय झालं बाई? काय झालं बाई? काय झालं?
काही नाही. आता इथं आलीच आहे तर सांगून दे काय काय आणायचं आहे एकाच दमात. इथूनच आणतो.
No, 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 no.
जाय, आता काही नाही आणायचं.